चला करोनावर मात करूया. करोनाची पहिली लाट गेली आणि दुसरी लाट सुरू झाली. दुसऱ्या लाटेनं अनेकांच्या तोंडचं पाणी पळवलं. बेड्सपासून ते रेमडेसिवीरच्या इंजेक्शनसाठी नातेवाईकांची चांगलीच दमछाक झाली. अनेकांनी हे वर्तमानपत्रात वाचलं, टीव्हीवरही पाहिलं असेल, पण प्रत्यक्षात स्वतःच्या घरात करोनानं शिरकाव केला तर घाबरगुंडी उडतेच. त्यासाठीच स्टोरीटेलच्या माध्यमातून आणि वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून आम्ही तुम्हाला करतोय आरोग्य साक्षर. चला तर जाणून घेऊया करोना आणि करोना संदर्भातील आजाराची माहिती. नेमकं आपण काय करायला हवं आणि काय लक्षात ठेवलं पाहिजे ते जाणून घेऊया. तुमच्या मनात असणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सहकार्य केलं आहे पुण्यातील नामांकित संजीवन रुग्णालयाचे कार्यकारी विश्वस्त फिजिशियन डॉक्टर मुकुंद पेनुरकर यांनी. आणि ही माहिती आपणापर्यंत पोहोचवत आहे मी Sachin Khedekar. प्रश्न 1. नव्या लाटेमध्ये दिसणारी सर्वसाधारण लक्षणं कोणती? नव्या लाटेत सुद्धा ताप येणं, घसादुखी, सर्दीसारखं वाटणं अशी लक्षणं दिसून आली आहेत. या लाटेत तरुणांना ताप जास्त दिवस राहतो. मागच्या लाटेत 1 ते 2 दिवसच ताप असायचा. आता तो 100 ते 101 डिग्री सेल्सिअस अंश एवढा असतो. दुसऱ्या लाटेत कुटुंबामध्ये
Sample complete. Ready to continue?